Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरील जिल्ह्यातील विविध चर्चांना अखेर ब्रेक लागलाय. खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी अखेर फायनल झाली आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीत संजय काकांच्या नावाची औपचारिक घोषणा करण्यात आली आहे. जिल्ह्यात दबदबा असणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांना भाजपने पुन्हा मोठी ताकद दिली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी दंड थोपटून संजय काका पाटील पुन्हा एकदा सज्ज झालेत. जिओ मराठीने दिलेली माहिती अखेर तंतोतंत खरी ठरली आहे. सांगली जिल्ह्यातील लोकप्रिय खासदार म्हणून जिल्ह्यात दबदबा असणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांच्या लोकसभा उमेदवारीची अखेर घोषणा करण्यात आली आहे. खासदार संजय काका पाटील यांचा पत्ता कट होणार अशी विरोधकांनी सुरू केलेली चर्चा खोटी ठरली आहे. भाजपने जाहीर केलेल्या वीस जणांच्या दुसऱ्या यादीत संजय काका पाटील यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. चार दिवसांपूर्वीच जिओ मराठीने संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल असल्याची बातमी दिली होती. जिओ मराठीने दिलेली बातमी अखेर तंतोतंत खरी ठरली असून भाजपने संजय काका पाटील यांच्यावर पुन्हा विश्वास टाकत विरोधकांनी सुरू केलेल्या चर्चांना ब्रेक लावला आहे. लोकसंपर्काचा बादशाह म्हणून संजय काका पाटील सध्या सांगली लोकसभा मतदारसंघात स्वतःचा दबदबा ठेवून आहेत. परंतु खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात असणाऱ्या मंडळींनी संजय काका पाटील यांच्या उमेदवारीवरच प्रश्नचिन्ह उभा करत गेल्या अनेक दिवसांपासून मतदारसंघात संभ्रम निर्माण केला. परंतु भाजपकडून संजय काकांवर विश्वास ठेवत आज जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत खासदार संजय काका पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. खासदार संजय काका पाटील यांनी गेल्या दहा वर्षात केलेली विकास कामे, संजय काका पाटील यांचा जनतेशी असणारा घट्ट संपर्क, तसेच स्वस्त आणि मस्त खासदार म्हणून काकांची असणारी ओळख यासह असंख्य बाबींचा विचार करून खासदार संजय काका पाटील यांनाच भाजपकडून उमेदवार म्हणून निश्चित करण्यात आले असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारीचा प्रश्न अखेर निकाली लागला आहे.
विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.